मराठा मंच नाशिक यांच्या वतीने राजमाता जिजाऊ जन्मोत्सव पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन Audumbar lawns banquet hall, Meri Rashbehari link road, Nashik येथे करण्यात आलं. दिनांक 12 जानेवारी मासाहेब जिजाऊ यांच्या जयंती सोहळ्याचं औचित्य साधून या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सतीशकुमार खडके, अरुण पवार, सुभाष चंद्र देशमुख कडलक आदी उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन, ईशस्तवन, जिजाऊ वंदना घेऊन या कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचा प्रास्ताविक मराठा मंच अध्यक्ष बापूसाहेब चव्हाण यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय व सत्कार निलेश पवार यांनी केला. जिजाऊ पुरस्कार वितरण सोहळ्याचं निवेदन योगेश कड यांनी केलं. यावेळी सीमाचित्र अर्जुन आहिरे, उपजिल्हाधिकारी सुचिता शुभांगी शरदराव चव्हाण, तहसीलदार रचना मीरा मुरलीधर पवार, तहसीलदार Suvarna Sushila Ranganath Handore, assistant police inspector Pratibha Nirmala Vasantrao Gunjal, बचत गट श्वेता उज्ज्वला प्रकाश गडाख, पर्यवेक्षिका व महिला बालकल्याण जिल्हा परिषद नाशिक, चारुशिला वंदना रामदास सूर्यवंशी, बँकिंग आणि सामाजिक क्षेत्र या जिजाऊच्या लेकींचा मराठा मंचच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी सत्कारार्थी जिजाऊच्या लेकींनी आपली मनोगत व्यक्त करत मराठा मंचाचे आभार मानले.
वाढलं, घडलं आणि स्वराज्य निर्मिती झाली अशा राजमाता जिजाऊ यांना त्रिवार मानाचा मुजरा आणि जिच्यामुळे आज मी आपल्यासमोर आहे अशा माझ्या आईस वंदन. व्यासपीठावर उपस्थित आमचे गुरु श्री तांबे साहेब, खरं तर समोर शिष्याने काय बोलावं असा प्रश्न मला पडलेला आहे, तरी पण सर तोडकं मोडकं का होईना मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करते. कुठल्याही महापुरुषाची किंवा महान व्यक्तीची जयंती आपण का साजरी करतो याला काही कारणं असावीत. बरीच वर्ष झाली आपण ही जयंती साजरी करतोय. असं म्हटलं जातं की ज्या व्यक्तीचा इतिहास म्हणजे ज्या देशाचा इतिहास किंवा ज्या राष्ट्राचा इतिहास आपल्याला माहीत नाही ते इतिहास निर्मिती करू शकत नाही. महापुरुषांचा, महान व्यक्तींचा आणि महान स्त्रियांचा जन्मदिवस किंवा स्मृती दिवस साजरा करणं गरजेचं असतं. दुसरं असं आहे की जी भावी पिढी तयार होणार आहेत आपला गौरव माहीत असावा. आपल्या इतिहासात घडलेल्या महान पुरुषांनी जे काही कर्तृत्व घडवलेलं आहे त्या कर्तृत्वाचं काय आपण देणं लागतो किंवा आपण काय समाजाचं देणं लागतो हा एक वैचारिक वारसा पुढे जावा म्हणून ही जयंती साजरी केली जाते. बाब आहे.
तर महापुरुष किंवा महान व्यक्ती स्त्रियांची जयंती का साजरी केली जावी, तर ह्या दोन गोष्टींसाठी साजरी केली जावी असं मला वाटतं. शहाजी महाराजांच्या सांगण्यावरून राजमाता पुण्यास आल्या. शहाजी महाराजांच्या सांगण्यावरून राजमाता शिवबाला घेऊन पुण्यास आला. त्यावेळेस शत्रूंनी पुन्हा भकास करून ठेवलेलं होतं. उन्हाळ पुन्हा पुणे कुठेही काही नाही, दूरदूरपर्यंत मनुष्य वस्ती नाही. शत्रूंच्या भीतीने सर्व काही जंगल दऱ्याखोऱ्यांमध्ये लोक निघून गेलेली होती. राजमातांनी साथ घातली, जहागिरी करायची, स्वराज्य निर्माण करायचं तर कुणावर करायचं, कुणासोबत करायचं असा प्रश्न त्यावेळेस पडलेला होता. राजमातांनी साथ घातली आणि दगड खोऱ्यात जिथे लोक लपून बसलेले होते शत्रूंच्या भीतीने, अशांना सांगितलं स्वराज्य निर्मितीसाठी पुढे या.
यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज आपण इथं जमलेलो आहे, त्यांना नमन. त्याचबरोबर ज्यांच्या जयंतीपासून आपण युवा महोत्सव साजरा करतो असे स्वामी विवेकानंद यांनाही मी नमन करते. आणि इथं उपस्थित आदरणीय खडके साहेब, तांबे साहेब, पाटील साहेब, बापूसाहेब, कडलक साहेब आणि इथं उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, तसंच या सर्व शिवमती पुरस्कार्थी. ज्यावेळी मला बापूसाहेबांचा फोन आला आणि सांगितलं की मला आठवलं की 2 वर्षापूर्वी माझ्या मैत्रिणीला अर्चना पठारे हिला हा पुरस्कार मिळाला होता, त्यावेळीही मला आनंद झाला होता. पण आता फोन ठेवल्यानंतर मला जी जाणीव झाली की ज्या जिजाऊंना आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत, ज्यांनी शिवबांसारखा आपला नेता घडवला, नेता हे नावही कमी पडावं असे महाराज आपले घडवले, त्या जिजाऊंच्या नावाने आज मला पुरस्कार जाहीर झाला. आणि किती मोठी जबाबदारी किंवा किती मोठं ही अपेक्षा आपल्या समोर आहे याची मला पहिल्यांदा जाणीव झाली. कारण अगदी लहानपणापासून आजीच्या तोंडून, वडिलांकडून कायम आपण शिवबा आणि जिजाऊंच्या कथा ऐकत आलेलो आहोत. आणि त्या कथा ऐकत असताना शिवबा घडवण्यात जिजाऊंचा कसा हातभार लागला किंवा प्रत्येक क्षणाला छोट्या मोठ्या गोष्टींमधून त्या कशा शिकवण देत होत्या हे आपल्याला लहानपणापासून आपण ऐकत आलेलो आहे. आणि त्या राजमातांच्या नावाने आज आपण पुरस्कार घेतोय हे मला खरंच खूप भारावून जाण्यासारखं होतं.
त्याचबरोबर या सत्कार सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थित असलेले सतीश कुमार खडके यांनीही आपलं मनोगत व्यक्त करत मासाहेब जिजाऊ यांच्या कार्याला उजाळा देत मराठा मंच आयोजकांचे आभार मानले.
विवेकानंद.
या सर्वांना प्रथम वंदन करतो, माझ्या बंधू आणि भगिनींनो. मगाशी परिचय देताना असं सांगितलं की माझं गाव चिचोंडी पाटील, नगर तालुक्यातील नगर जिल्ह्यातील गाव. तर बापूसाहेब, मला सांगायला अभिमान वाटतो की 1624 साली मोगलांविरुद्ध शहाजी महाराजांची जी लढाई झालेली होती, भातवडीची जी लढाई, ती माझ्या शेतात आणि जवळपासच्या परिसरात लढली गेलेली होती. पहिल्यांदाच मराठ्यांनी मोगलांच्या बलाढ्य फौजेचा गनिमी काव्याचा वापर करून भातवडीचा तो तलाव आहे तो फोडला आणि जे आमच्या शेतात किंवा आमच्या गावात जे मोगलांचं जे सैन्य होतं ते बरंचसं वाहून गेलं आणि त्या लढाईत शहाजी राजांना विजय मिळवला होता. मला वाटतं आपण शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचं बऱ्याच वेळा उल्लेख करतो, पण मला असं वाटतं की शहाजी महाराजांचा सुद्धा तेवढाच आपण अभिमानाने उल्लेख केला पाहिजे. आता बापूसाहेबांनी मगाशी सांगितलं की काही त्यांना नारायण राणे साहेबांना निवेदन द्यायचं होतं आणि 5 मराठे सुद्धा जमलेले नव्हते, परंतु आजची संख्या पाहून किंवा कोपर्डीच्या घटनेनंतर मराठा समाजाचे जे 10 लाख, 20 लाख, 30 लाख असे मोर्चे निघालेले होते, त्यात मराठा समाजाने दाखवून दिलेलं आहे की आम्ही सुद्धा संघटित होऊ शकतो आणि आमच्या वरच्या अन्यायाला वाचा फोडू शकतो. आणि आम्ही सरकारी अधिकारी असून सुद्धा ठाणे आणि नगर इथे मी आज आपण या कार्यक्रमानिमित्त रणरागिणींचा सन्मान केलाय. एक हांडोरे मॅडमचं आणि सरोजचं भाषण ऐकून त्यांच्या दृष्टीने त्यांच्या आईच त्यांच्या जिजाऊ आहेत असं मला वाटतं. माझ्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. 1986 म्हणजे आता मगाशी माझा परिचय करून द्यायचा राहिला म्हणून खडके गुरुजी म्हणून माझे वडील नगर जिल्ह्यात वाळकी म्हणून गाव आहे, तिथे अतिशय हाडाचा शिक्षक असलेले माझे वडील सातारा सैनिक स्कूल, शासकीय विद्यानिकेतन इथे विद्यार्थी बसवायचे, पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण व्हायचे. परंतु 1986 साली माझे वडील अचानक हार्ट अटॅकने वारले आणि त्यावेळेस मी 12वीला होतो. तर आता घर चालवायला कोणीच नव्हतं. मग असा प्रश्न उभा राहिला, लिपिकाची क्लार्कची नोकरी मिळणार होती म्हणजे 1987 साली, परंतु माझी आई खंबीर होती. आता माझं म्हणजे पूर्ण नाव घेताना सतीश कुमार कमल दत्तात्रय खडके असं नाव घेतलं आणि माझा ऊर भरून आला.
माझी आई म्हटली नाही तू शिक्षण घे. मी BSc ॲग्रीला ॲडमिशन घेतलं आणि आई म्हणजे सांगायचं म्हणजे की शिपायाची नोकरीसाठी सुद्धा चौथी पात्रता होती, परंतु माझ्या आईचं शिक्षण त्यावेळेस तिसरी झालेलं होतं. तर माझी आई 1987 साली चौथीच्या परीक्षेला 44व्या वर्षी बसली. चौथी झाल्यानंतर तिला एक परिचारकची म्हणजे चतुर्थ श्रेणीची, आणि तिने शेवटपर्यंत म्हणजे 60व्या वर्षी रिटायर होईपर्यंत ती नोकरी केली. तशाच या दोघींचे आई त्यांच्यासाठी जिजाऊ होत्या, त्यांनी त्यांच्यासाठी खंबीर उभ्या राहिल्या. तसेच अशाही अनेक जिजाऊ आहेत आपल्याकडं. सरोज आयरे मॅडमच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर त्या मी मागच्या 12 ते 15 एक वर्षापूर्वी माझं नाशिकला पोस्टिंग असताना, डेप्टी कलेक्टर असताना मी आणि त्या म्हणजे चौथ्या मजल्यावर मी राहत होतो आणि त्या खालच्या फ्लोअरला त्यांच्या आईबरोबर राहत होत्या. त्या होतकरू म्हणजे MPSCची तयारी करत असताना मी त्यांची धडपड पाहिलेली आहे. विशेष म्हणजे त्यांचाही प्रवास जवळपास माझ्यासारखाच आहे. मी सेल टॅक्स ऑफिसर होतो, त्यानंतर त्या DYSP झाल्या, म्हणजे माझं सिलेक्शन होऊ शकलं असतं पण मी DYSPला प्रेफरन्स दिला नव्हता. पूर्वीपासून डेप्टी कलेक्टर व्हायचं ध्येय होतं, त्याप्रमाणे मी मग 1995 सालच्या परीक्षेत राज्यात प्रथम आलेलो होतो. म्हणजे आणि मला त्यांचं विशेष कौतुक वाटतं की त्या DYSP झालेल्या असताना मला वाटतं 2-3 वर्ष जॉब झालेला असताना सुद्धा परत हे झालेल्या परत उपजिल्हाधिकारी झाल्या आहेत. एक साधारणतः DYSP आणि डेप्टी कलेक्टरच्या कॅडरमध्ये फरक काय आहे की
मराठा मंच आयोजित राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याला उपस्थित या ठिकाणी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले माननीय श्री सतीशकुमार खडके साहेब, त्याचबरोबर श्री मयूर पाटील साहेब, श्री सोमनाथ तांबे साहेब, त्याचबरोबर श्री कडलक साहेब, श्री सुभाषचंद्र देशमुख साहेब, या प्रभागाचे नगरसेवक माननीय अरुण पवार साहेब, त्याचबरोबर मराठा मंचचे अध्यक्ष माननीय श्री बापूसाहेब चव्हाण साहेब, या सर्वांचे मनापासून आभार. त्याचबरोबर जिजाऊ प्राप्त पुरस्कार श्रीमती सीमाताई आयरे मॅडम, सुनीताताई चव्हाण मॅडम, रचनाताई पवार मॅडम, सुवर्णाताई हांडोरे मॅडम, प्रतिभाताई गुंजाळ मॅडम, श्वेताताई गडाख मॅडम व चारुशीलाताई सूर्यवंशी मॅडम या सर्व पुरस्कार प्राप्तांचे अभिनंदन. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचेही मनापासून आभार. मराठा मंच कार्यक्रमासाठी गेल्या 11 वर्षापासून जे सर्व समाजबांधव या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहतात त्या सर्व समाजबांधवांचेही मनापासून आभार. त्याचबरोबर मराठा मंचच्या सर्व कार्यक्रमांना वेळोवेळी मदत करणारे.
आपल्या NMRDAचे आयुक्त आदरणीय सतीश खडके साहेब, ज्यांचं साहेबांचं पहिल्यांदा अभिनंदन, मोठा कार्यक्रम आम्ही घेतला होता सरांचं अभिनंदन करण्यासाठी सगळे ऑफिसर्स एकत्र आणले होते. तर अतिशय जमिनीवर असलेले नगरच्या दुष्काळी भागातून आलेले, खरं तर पाहता एवढ्या उच्च पदावरती पोचणं असे आदरणीय खडके साहेब, पोलीस खात्यामध्ये एक दबदबा असलेले आमचे मित्र आदरणीय सोमनाथ तांबे साहेब, त्याचप्रमाणे जेव्हा जेव्हा हाक दिली तेव्हा तेव्हा मदतीला धावणारे आमचे मित्र आदरणीय मयूर पाटील साहेब, सहाय्यक आयुक्त आहेत महानगरपालिकेमध्ये, सध्या सिडको विभागामध्ये विभागीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे वेळोवेळी मराठा मंचाच्या पाठीशी उभे राहणारे, खंबीरपणे उभे राहणारे, या विभागाचं नेतृत्व करणारे आदरणीय अरुण पवार साहेब, तेचप्रमाणे ज्यांचे आणि जवळजवळ सगळ्या टीम दिवसभर हे काम करायच्यात. अनेक रुग्णांना म्हणजे खरं सांगतो की मला सर तेव्हापासून जरा थोडंसं बऱ्याच डोक्याच्या समस्या वाढल्यात, कारण दिवस दिवस रात्री पहाटे पासून रात्री 1 2 3 4 केव्हाही कोणाचाही फोन आला तर तेव्हा उठायचं आणि त्याला ऍडमिशन करून द्यायचं. आणि योगायोग माझं नसीब असं की त्यावेळेस सगळे नाशिक जिल्ह्यामध्ये अधिकाऱ्यांची टीम आपली होती आणि हक्काने कलेक्टर होते आणि महानगरपालिका आयुक्त होते, सिव्हिल सर्जन होते. ही सगळी टीम जी आहे ती खूप मोठ्या म्हणजे अक्षरशः मी बराच वेळा फोन करायचो तेव्हा सर अहो बेडच शिल्लक नाही आहेत, त्यांना मी सांगा बाजूला एखादा बेड उचलून लावा आणि त्याला ऍडमिट करून घ्या. खरोखरच ती एक समाधानाची बाब आहे. अनेकांचे प्राण त्या ठिकाणी वाचवण्यामध्ये त्यावेळेस नक्की यश आले. तर संस्थेला मला सुद्धा वैयक्तिक खूप मोठा आनंद आहे. खूप कामाचा लेखाजोखा त्या ठिकाणी सांगता येईल, सगळंच काही मांडत बसणार नाही. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा संस्था काम करते. अनेक गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंपासूनच.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे म्हणजे सतीश कुमार खडके. कोणत्या परिस्थितीत आपण स्वतःला ढाचून घ्यायचं आणि फायनली रिझल्ट द्यायचे, असं जर कोणाची ओळख द्यायची असेल तर खडके साहेबांची दिली जायला पाहिजे. परिस्थिती खूप हालाकीची असताना सुद्धा वेळोप्रसंगी तडजोड करून पुढे कशा कशा प्रकारे जायचं आणि त्याच्यातून फायनली रिझल्ट्स काढायचे, हे एक उत्तम उदाहरण म्हणजे सतीश कुमार खडके.
ते मूळचे चिंचोडी पाटील, तालुका जिल्हा अहमदनगर, सध्या वास्तव नाशिकमध्ये आहे. त्यांचं शिक्षण महात्मा फुले कृषी विद्यापीठ rahuri हून त्यांनी केलं आहे, MSc agri. त्याच्यानंतर त्यांनी 1992-93मध्ये डिग्री डिप्लोमा कॉलेजमध्ये ते लेक्चरर म्हणून त्यांनी त्यांच्या कार्याची सुरुवात केली. सहाय्यक कक्ष अधिकारी उच्च व तंत्र शिक्षण विभागमध्ये त्याच्यानंतरची त्यांची पोस्टिंग होती. 95 ते 97मध्ये विक्री करत होते. त्याच्यानंतर सन 1995मध्ये घेण्यात आलेल्या राज्य सेवा आयोगाच्या मुख्य परीक्षेत महाराष्ट्र राज्य प्रथम म्हणून त्यांच्या कार्याला सुरुवात केली. सन 1997 ते 16 या काळात महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणी उपजिल्हाधिकारी हे पद त्यांनी भूषवले आहेत. त्यात उपविभागीय अधिकारी.
जिजाऊ शिव जन्मोत्सव सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार सुनील निरगुडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजेंद्र घडवचे, अशोक महाजन, प्रदीप पवार, निलेश पवार, मेंगाळ पाटील, राज भांबरे, आकाश कोकाटे, पवार साहेब, लकडे आबा आहेर, रवी साळुंके यांनी प्रयत्न केले. राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता झाली. मराठा मंच नाशिक यांच्या वतीनं राजमाता जिजाऊ जन्मोत्सव पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन Audumbar lawns banquet hall, Meri Rashbehari link road, Nashik येथे दिनांक 12 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. Star 24 Fast News साठी अंकिता मोरे सह तेजश्री उखाडे, नाशिक.